तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर रात्री मी या मागले हॉस्टेल बघू शकता मी, जोस्टेल औरंगाबाद असं आहे हॉस्टेलचं नाव आहे. त्या हॉस्टेलमध्ये रात्री येऊन मी राहिलो होतो. जवळपास 1000 रुपये 2 दिवसासाठी घेतले होते माझ्याकडून. तर आता सकाळी जवळपास 9:30 वाजले तर आणि आता आपल्याला इथून जायचे अजिंठा वेरूळ लेणी बघायला, त्यानंतर दौलताबादचा किल्ला बघायला. तर चला प्रवासाची सुरुवात करूया. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि कॉमेंट जरूर करा. तर चला चला प्रवास सुरू करूया. आहे शिवाजी महाराजांचा पुतळा, शिवाजी महाराज आणि तिथे त्यांचे लिहिलेले मुद्रावर. आणि हा आहे क्रांती चौक, जो की औरंगाबादमध्ये मेन ठिकाण आहे. एलोरा जाण्यासाठी म्हणजे वेरूळच्या लेणी बघण्यासाठी तुम्हाला 2 प्रकार 3 प्रकार जाऊ शकता. ॲटोनं जाऊ शकता किंवा बसनं, सिटी बसनं जाऊ शकता किंवा स्वतःची गाडी असेल तर स्वतःच्या गाडीनं बी जाऊ शकता. पण मी आता सिटी बसनं जाणार आहे. चला सिटी बसला किती तिकीट आहे बघूया आपण आणि सिटी बसनं वेरुळ लेणी जाऊया. आता इथं आलेलो आहो भगवान महावीर उड्डाणपूल आहे हा. आणि इथंच रात्री आपण तिकडून पुण्याहून आल्यानंतर या ठिकाणी आपल्या लालपरीनं उतरेल तर तिथून मग हॉस्टेलकडे गेलो आपण त्या साईडला. आता जवळपास 2 किलोमीटर 10 रुपये देऊन ऑटो रिक्षा मी इथं समोर आले आणि तिथंच साईडला पेट्रोल पंप आहे समोर तिकडे. आणि तिथं मग आपल्याला बाबा पेट्रोल पंप आहे, पण तिथून आपल्याला डायरेक्ट सिटी बस भेटेल. त्याच्या खालीच समोर आले की नंतर इथं बस स्टॉप आहे, तिथून जी आपल्याला सिटी बस भेटेल. तर मी आता आलेलो आहे माझ्या पाठीमागे तिथं महावीर प्रताप उड्डाणपूल आहे. त्या उड्डाणपुलाच्या पाठीमागंच असं एक बस स्टँड बनलेलं आहे. तिथून आपल्याला सिटी बस भेटेन जी की जाईन तुम्हाला डायरेक्ट वेरूळच्या लेणीकडे जाईन. आणि तिथे मी आता आलो आहे 10 रुपये जिथून हॉस्टेल आहे तिथून हॉस्टेलने रिक्षा करून 10 रुपये आलो, कारण तिथे तर सिटी बस भेट नाही गेलं, म्हणजे स्टेशनच होतं, बस स्टॉपच नव्हतं तिथे. तिथून 10 रुपये देऊन मी आता समोर आलो. इथून आता सिटी बस घेऊन जाऊया. नाश्ता काही केला नाही, 10:30चं टायमिंग दाखवत आहे, शेवटची बहुतेक 10:30 वाजता सिटी बस आहे. तर आज 10:15 वाजले, तर 15 मिनटांनी येईन मला वाटतं, बहुतेक 15 मिनटांनी येईन. आणि तिथून मग आपण सिटी बस घेऊन समोर जाऊया. आणि नाश्ता पण नाही केला, नाश्ता आता मला वाटतं तिथं जाऊनच करूया आपण. आणि पावसाचं पण खूप जास्त आभाळ आलेलं आहे वरी, तुम्हाला दाखवतो. पावसाचं वातावरण झालेलं, पण पाऊस नाही पडत, खूपच असं चांगलं वातावरण झालेलं आहे. मला वाटतं आजचे दिवस काम आहे पावसाच येऊ नये, कारण पुण्यामध्ये खूप जास्त 3-4 दिवस झाला पाऊस चालू आहे. आणि काल तिकडे उघडला होता आणि इकडं तर बंद आहे वाटतं 2 दिवसापासून. मित्राला विचारलं तर मित्र म्हणला 2 दिवसापासून बंद आहे. तर जाऊया आपण आता इथून वेरूळच्या लेणीला.
तर हे घेतला मी 80 रुपयाचा बस पास. त्या बस पासमध्ये रात्री 12पर्यंत तुम्ही जेवढ्या बस आहेत त्या सगळ्या बसमध्ये फिरू शकता. आणि बघता बघता जवळपास 1.5 घंट्यामध्ये मी इथे वेरूळच्या लेणीपाशी पोहोचलेलो आहे. ही समोर सिटी बस जी आता निघाली तिथं. तर बसमध्ये उतरलो. आता बसमधून जवळपास 1 घंटा लागला तिथून बसमधून खाली उतरायला. आणि आता थोडंसं नाश्ता करावं म्हणलं, कारण पोटामध्ये सकाळपासून काहीच नाही. आपण नाश्ता केल्याशिवाय काय आपल्यात एनर्जी येत नाही. तर आता इथं नाश्ता करूया. असं हॉटेल आहे, हॉटेल आहे समोरच मेन रोड आहे. तर नाश्ता करूया, थोडंसं फ्रेश होऊया आणि जाऊया वेरूळच्या लेणी बघायला. तर सिटी बसने त्या तिकडं त्या ठिकाणी सोडलं होता जिथे झूम झालं तिथं पार्किंग आहे. पार्किंगच्या समोर आले नंतरच असा महावीर स्तंभ उभारलेला आहे इथं. आता इथून पुढे आपल्याला इथं एंट्री आहे, एंट्री म्हणून करायची इथं समोरच. माकडं तर आपल्याला सगळीकडे भेटेल गिळं खाली.
पानी बॉटल, पानी बॉटल रख लो, साथ में अंदर मिलेगा नहीं पानी। 4 किलोमीटर जाना है आगे। पानी रख लो सर जी, पानी नॉर्मल अंदर मिलेगा नहीं पानी।
छोटा सा मतलब तुमको नहीं वो एंट्री केल्याच्या नंतर इथं एक तिकीट काउंटर झाल्यानंतर लगेच समोर चेकिंग होते आणि अशा प्रकारचं एक टोकन दिलं जाते.
तो म्हणलं मी सांभाळतो.
एंट्री चेकअप झाल्याच्या नंतर आता समोर आल्यानंतर असा काही नजारा आहे, असं काय असं पूर्ण मंदिर दिसतंय. आणि एंट्री झाल्याच इथं अशा प्रकारचा एक मॅप आहे. जर तुम्ही वेरूळ लेण्या बघायला येत असाल तर शनिवारी आणि रविवारी येण्याचं टाळा, कारण इथं खूप जास्त गर्दी आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, चार एकड खूप गर्दीच गर्दी आहे.
जसे तुम्ही गार्डनपासून चालत चालत वर येता आणि तुम्हाला इथे एक बोर्ड लिहिलेला दिसेल, जे की लेण्याचे नंबर आहेत 17 ते 34, जे की डाव्या साईडला इथं कैलास मंदिराच्या समोर जसे तुम्ही जाता आणि उजव्या साईडला जे राहिलेले आहेत असे प्रत्येक लेणीला नंबर दिलेले. तर चला बघूया आपण कैलास मंदिर, जे की पूर्ण डोंगरामध्ये कोरलेलं आहे, एका पूर्ण दगडाला कोरून कोरून पूर्णपणे बनलेलं आहे. आणि प्रत्येक प्रकारच्या मूर्त्या इथं बघायला भेटते. तुम्ही ज्या दगडामध्ये कोरलेले आहेत, 1000 ते 1500 पूर्वीचं हे मंदिर आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या या मंदिराच्या चारी साईडनं कोरलेल्या आहेत. हे आहे मंदिराची दरवाजा मोठा असा, तिथून आपण मदत आलेलो आहोत आपण इथं. आणि समोरच एक हे प्रकारच्या मूर्ती आहेत, दोन्हीकडून हाती आहेत, मधात एक देवीची किंवा मूर्ती दिसते तुम्हाला आपल्याला. उजव्या साईडला आणि डाव्या साईडला पण दोन मूर्ती आहेत. मग मधात समोर जे दिसते तुम्हाला मूर्त्या ते पूर्ण दगडामध्ये कोरलेले आहेत. एक ना एक मूर्ती पूर्ण सिंगल सिंगल असे दगडामध्ये कोरलेले आहेत. हा पूर्ण जेवढं मंदिर दिसते ते पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे. तर इथं बघू शकता डोंगर किती उंच आहे. त्या उंच डोंगरातून पूर्ण मंदिर कोरलेलं आहे, कैलास मंदिर जे पूर्ण कोरलेलं आहे. आणि पाणी पूर्ण पाजरत पाजरत या डोंगरातून खाली भिंतीमधून येते खाली. आणि इथं तुम्ही मंदिराच्या साईडनं बघू शकता की वेगवेगळ्या प्राण्यांचे हे मूर्ती कोरलेले आहेत. समजा हत्ती असो, वाघ असो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत, त्या सगळ्या प्राण्यांची इथं मूर्त्या कोरलेल्या आहेत. आणि ज्या की खूप वर्षानं खूप वर्ष झाले असल्यामुळं त्या पूर्णपणे थोड्या थोड्याशा खराब झालेल्या आहेत. तर मंदिराच्या चार साईडनं अशा प्रकारचे कॉलम बनलेले आहेत आणि त्या कॉलमच्या मधात खूप साऱ्या प्रकारच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. आता मंदिराच्या वर आल्याच्या नंतर साईडनं बघू शकतो मी, उजव्या साईडनं मी मंदिराच्या मधात आलतो आणि समोरच हत्तीची मूर्ती आहे, ती तुम्हाला दाखवली सुरुवातीलाच. आणि ही काय मंदिराच्या वर आल्याच्या म्हणजे जे पहिला किंवा दुसरा मजला म्हणू शकता तुम्ही, अशा प्रकारचं इथं बघण्यासारखं आहे. आणि हे आपण जे बाहेर एंट्री केली ते तिथला नजारा आहे. समोरच गार्डन टाईप एक बनलेला आहे आणि ते आपला भारताचा झेंडा तिथं फडकत आहे. समोरच जिकडून की आपण एंट्री केलेली आहे, खाली तुम्ही तिकीट काउंटर बी दिसत असेल, ज्या ठिकाणाहून आपण इथं आता सध्या वरी आलतो.
इकडे ना अलीकडे.
तर इथं मी दरवाज्यातून आता मधात जाणार आहे, जिथे की महादेवाची पिंड किंवा शिवलिंग म्हणजे ती इथं आहे. पण मधात खूप जास्त असा अंधेरा आहे. तर आता लाईट लावल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता पूर्ण भिंतीवर चारी साईडने मूर्त्या कोरलेल्या आहेत, ज्या की देवी देवताच्या आहेत आणि ज्या की खूप दिवसाच्या अशा वर्ष जुन्या आहेत, ज्यांची आता हालत पूर्णपणे खराब झालेली आहे. आणि समोरच वरी बघू शकता तुम्ही भिंतीवर जे की छताच्या खाल्ल्या साईडला म्हणजे छताहून खाली बघताना अशा मूर्त्या बी कोरल्या आहेत. तुम्ही दिसत असताना तुम्हाला आता लाईट लावून ताकी तुम्हाला दिसतात. आणि मधातच त्या दरवाजाच्या मधातच तुम्हाला शिवलिंग बघायला भेटेल, जी की महादेवाची आहे. खूप मोठी अशी शिवलिंग आहे. तर ही आहे मंदिराच्या बाहेरल्या साईडला. मंदिराच्या बाहेरल्या साईडला पण वेगवेगळ्या प्रकारच्या अशा मूर्त्या कोरलेल्या आहेत, ज्या की 1000-1500 वर्षापूर्वीच्या आहेत आणि पूर्ण त्यांची आता हालत खराब होत आहे, कारण खूप दिवसाच्या पावसानं उन्हानं खराब झालेले आहेत. आणि हा इथे एक मंदिर आहे, त्या मंदिराच्या वरी मी असं दगड ठेवलेले वाटते जे की कोरलेला आहे. तर मी आता मंदिराच्या वरी आलेलो आहे, जे की उजव्या साईडनं वरी जाता येते. आणि समोर जे माणूस पोच करते त्या प्रकारचा तुम्ही पोच करू नका, पोच करण्याचा टाळा तिथं, कारण तिथून जर खाली पडला तर तुम्ही वाचण्याची खूप कमी शक्यता आहे किंवा हातपाय तुटतील. आणि समोरच मंदिराचे जे वरचं घुमट आहे ते बी बघू शकता. आणि आपण खाली तिथं जाऊन आलेलो आता. तर ते माझ्या पाठीमागं होतं कैलाश मंदिर. कैलाश मंदिर झाल्यानंतर उजव्या साईडला तुम्ही आले तर गौतम बुद्धाच्या म्हणजे गुफा इथं त्याच्या उजव्या साईडला आले तुम्हाला सगळ्या गुफा दिसते. समोरच आलेल्या कोरीव आहेत. समजा इथं बाकी अशा प्रकारच्या गुफा आहेत. तिकडे तिथे एक गुफा आहे आणि एक राईट साईडला अशा म्हणजे सगळ्या उजव्या साईडला तुम्ही जसे जसे समोर जाते तशा तुम्हाला गुफाच गुफा गुफाच गुफा आहेत आणि त्याच्यामध्ये गौतम बुद्धाचे मूर्ती आहेत. त्याला बघू आपण दोन चार बघू. पाऊस बी चालू आहे वर खूप जास्त आणि धबधबा तिथे एक धबधबासारखं एक वरून पाणी पडतंय, ते पण बघू आपण.
तर बघता बघताच इथे एक लेणी आलेली आहे. त्या लेणीला नंबर दिलेला आहे, लेणी क्रमांक 12, जे की इथं पूर्ण दगडामध्ये कोरलेले आहे आणि मधात अशी जाण्यासाठी एक दरवाजा टाईप बनलेला आहे आणि पूर्ण ही दगडामध्ये कोरलेली बघू शकता तुम्ही, पूर्ण दरवाजा दगडामध्ये कोरलेले चारी साईडने आणि अशा प्रकारचे पिल्लर बनलेले, एक पिल्लर टाईप बनलेले आहे, एक और एक तीन मजली असे प्रकारचे बनलेले आहे आणि वरी पण जाता येते तुम्हाला. चारी साईडकडून पूर्ण दगडामध्ये कोरून बनलेलं आहे. तर धबधब्यापाशी जी एक लेणी आहे ज्याच्यामध्ये गौतम बुद्ध आसन करत आहेत आणि दोन्ही साईडला दरवाजांना जातानाच दोन्ही साईडला पण मूर्ती पण बनवलेल्या आहेत आणि मधात गौतम बुद्धाची मूर्ती आहे जी की आसन करत आहे. धबधब्यापाशीच अशा प्रकारची एक मोठ्या हॉल टाईप बनलेली एक लेणी आहे, ज्या की दोन्ही साईडने पिलर लावलेले आहेत, म्हणजे बनलेले आहेत, त्या दगडामधून कोरलेले आहेत आणि मधातच राहण्यासाठी त्यांच्यासाठी रूम पण बनलेले आहेत, म्हणजे एक रूम टाईप आहे. त्या तुम्ही मधातून तुम्हाला दाखवत आहे. खूप जास्त अंधार आहे, तर मोबाईलचे टॉर्च लावून मी बनवतो. आणि इथे एक अशा प्रकारची खिडकी बनवली आहे जी की सामान ठेवण्यासाठी असं. आणि मला इथे एका प्रकारचे होल टाईप, म्हणजे जिथून दोन्ही साईडनं होल आहे आणि आणि तिथं जरासं म्हणजे असं हुकसारखं बनवलेलं आहे, जिथं आकडा म्हणते त्याला आपण, आकडा पकडण्यासाठी बनवलेलं आहे. कशाचं आहे ते मला माहीत नाही. बोट बेत टाकून बघितलं तर दोन्ही पण येत होतं बाहेर. कशासाठी बनवलेलं ते पण माहीत नाही. आणि इथं तर खूप जास्त असा अंधाराच अंधारा होता. आणि असे खूप सारे इथं आकड्या प्रकारचे बनवले आहेत, बहुतेक काहीतरी दोरी बिरी बांधण्यासाठी असतील. आणि इथं पाण्यासाठी पण बनवलेलं आहे की जिथून हवा किंवा पाणी येण्यासाठी बहुतेक ते होल बनवलेले असेल. आणि इथं मशाल ठेवण्यासाठी एक प्रकारचं होल बनवलेलं आहे. हे होतं कैलाश मंदिर आणि त्याच्या आजूबाजूच्या ज्या लेण्या इथं वेरूळच्या लेण्या म्हणल्या जातात ते लेण्या इथं आहेत. ते झाले आपण बघणं. कसा वाटला व्हिडिओ सांगा जरूर मला कमेंटमध्ये. आणि आता जाऊया आपण, एक्झिट समोरच आहे घृष्णेश्वर मंदिर, तिथं जाऊया आपण. आणि एक्झिटच्या डाव्या साईडला तुम्हाला इथं पाण्याचं वेळ भेटेल पहिलं. तर हे होतं कैलाश मंदिर, जे की वेरूळ लेण्यामध्ये आहे आणि दोन्ही साईडला लेण्या आहे. तर मधात असं कैलाश टेम्पल आहे जो सगळं दगडामध्ये कोरलेला आहे. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच. आणि समोर आपण जाणार आहोत घृष्णेश्वर मंदिर आहे, तो पण दगडानं पूर्ण कोरलेलं आहे, ते बघायला जाणार आहोत. ही राहिली समोर एक्झिट, एक्झिट करून निघून जाऊया आपण. एक्झिट झाल्याच्या नंतर त्याच्या साईडला जे एंट्री आहे, आपण जाताना इकडून गेलतो आणि तिथे चेकिंग होते बघा. तिथे चेकिंग झाल्याच्या नंतर या साईडनं आता आपण एक्झिट झालेलो आहे. समोरच घृष्णेश्वर मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाऊया. तर चला जाऊया. तर मी वेरूळच्या लेणीपासून 1 किलोमीटरच्या समोर असं असलेलं घृष्णेश्वर मंदिर आहे, त्याच्यापाशी चालत आलो आणि वरून पाऊस पण चालू आहे. तर जवळपास 10-15 मिनटं चालत आल्याच्या नंतर समोर घृष्णेश्वराचं मंदिर आहे. आणि इथं मोबाईल not allowed, म्हणजे मंदिराच्या आतमध्ये तुम्ही मोबाईल नाही घेऊ शकत, तुम्हाला मोबाईल बाहेरच ठेवायला लागते. तर मी आता मोबाईल बाहेर ठेवला आणि मधात जाऊन दर्शन पण करून आलो. तर हे मी आता बसलो सिटी बसमध्ये बसून निघालो, जे की घृष्णेश्वर मंदिरापासून आता आपल्याला दौलताबाद किल्ल्याकडे नेणार आहे, ज्या बसनं आपण आता आलतो.